कल्याणमधील ऊंबर्डे येथील प्रकल्पावर तयार होणारं खत हे विनामुल्य स्वरुपात बचत गटांना देण्यात येणार आहे. त्यामुळे या खताच्या विक्रीतून महिला बचत गटांचं सक्षमीकरण होईल आणि सेंद्रिय शेतीचं संवर्धन म्हणजेच ऑर्गॅनिक फार्मिंग प्रमोशन करण्यासही मदत होईल, अशी माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी यावेळी दिली. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी ऊंबर्डे येथील घनकचरा प्रकल्पावर महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. मेसर्स विकास असोसिएट्स व त्रिवेणी असोसिएट्स यांचे मार्फत प्राप्त होणाऱ्या सुमारे 400 कोनोकार्पस या सदाहरित दाट प्रजातीच्या झाडांची लागवड ऊंबर्डे येथील घनकचरा प्रकल्पाच्या सभोवताली हरित भिंत, ग्रीन वॉल करण्यात येणार आहे. हरित भिंतीची देखभाल दुरुस्ती ऊंबर्डे घनकचरा प्रकल्प विभागामार्फत केली जाणार आहे. या झाडांच्या लागवडीमुळे या घनकचरा प्रकल्पाभोवती हरित भिंतीचं आच्छादन तयार होऊन तेथील परिसरातील प्रदूषण कमी होऊन पर्यावरणयुक्त वातावरण तयार होण्यास मदत होणार आहे. कल्याण डोंबिवली नगरीत हरित क्रांती करण्यासाठी नागरिकांनी देखील सहकार्य करावं, असं प्रतिपादन महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी कल्याणमधील ऊंबर्डे येथील घनकचरा प्रकल्पात वृक्षारोपण करत आपल्या नूतन वर्षाचा प्रारंभ करताना केलं. ऊंबर्डे प्रकल्पात चांगल्या प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा वापर करून विस्तृत प्लॅन करून हा प्रकल्प चांगल्या प्रकारे राबवता येईल यासाठी नियोजन सुरू असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. डोंबिवली येथे कचऱ्यासाठी 100 TBD, 100 ton प्रतिदिन प्लांटचं बांधकाम सुरू आहे. तिथं आपण विंड्रो कंपोस्टिंग करणार असून त्याचं काम मार्च अखेरीस संपेल आणि डोंबिवलीतील कचऱ्याची विल्हेवाट स्थानिक पातळीवर लावता येऊ शकेल, अशी माहिती पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिली. यावेळी महापालिकेचे स्वच्छ भारत अभियानाचे ब्रँड अँबॅसेडर डॉक्टर प्रशांत पाटील, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त अतुल पाटील, मुख्य उद्यान अधीक्षक संजय जाधव, माजी स्थानिक नगरसेवक जयवंत भोईर, कार्यकारी अभियंता अनंत मादगुंडी, घनश्याम नवांगुळ, प्रभागाचे सहाय्यक आयुक्त तसेच महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.